ती म्हणजे इराणच्या दहशतवादी हल्ल्याला आता अमेरिकेनं चोख उत्तर दिलंय. इराक सिरियातील इराणी दहशतवाद्यांच्या तळावरती अमेरिकेनं हवाई हल्ले केले आहेत. अमेरिकेच्या हल्ल्यामध्ये चाळीस जणांचा मृत्यू तर शेकडो जण जखमी झाले. अमेरिकेकडून इराक सिरियातील पंच्याऐंशी ठिकाणी हल्ले करण्यात आले. काही दिवसांपूर्वी इराणच्या दहशतवादी हल्ल्याला अमेरिकेनं चोख उत्तर दिलेलं दिसतंय. हवाई हल्ले करण्यात आले आहेत. इराक सिरियातील इराणी दहशतवाद्यांच्या तळावरती अमेरिकेनं हवाई हल्ले केले आहेत. यामध्ये चाळीस जणांचा मृत्यू झालाय तर शेकडो जण जखमी झाले आहेत. पंच्याऐंशी ठिकाणी या हल्ले झाल्याची माहिती समोर येते. काही दिवसांपूर्वी इराण समर्थित दहशतवाद्यांनी अमेरिकेच्या जॉर्डनवर दहशतवादी हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये तीन अमेरिकन सैनिक मारले गेले होते. त्यामुळे यावेळेस राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी प्रत्युत्तराचा इशारा दिला होता. या घटनेला आता चार दिवस उलटत नाहीत तोवर अमेरिकेनं इराणच्या इतर स्थळांवरती आणि दहशतवाद्यांच्या स्थळा तळांवरती हल्ले केलेले आहेत. इराक आणि सिरियावरती हे ठिकठिकाणी हल्ले झाल्याची माहिती समोर येते. पंच्याऐंशीहून अधिक ठिकाणी हे हवाई हल्ले करण्यात आले आहेत. तर याचबाबत प्रतिक्रिया देण्यासाठी हेमंत महाजन आंतरराष्ट्रीय अभ्यासक आपल्याबरोबर आहेत. हेमंतजी, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आंतरराष्ट्रीय क्षेत्रातली एक महत्त्वाची अपडेट मानली जाईल. इराणच्या दहशतवादी हल्ल्याला आता अमेरिकेनं चोख उत्तर दिलेलं दिसतंय. हवाई हल्ले केले आहेत. तुमची प्रतिक्रिया?
असं आहे की हे जे हवाई हल्ले केलेले आहेत हे इराक आणि सिरियामध्ये केलेले आहेत, जिथे पंच्याऐंशी वेगवेगळ्या टार्गेट्सवरती हल्ले करण्यात आलेले आहे. जिथे इराणचे जे इराण रिव्होल्युशनरी गार्ड आहेत त्यांचे तिथे बेसेस आहेत, म्हणजे त्यांचे तळ आहेत आणि त्यांचे जे मिलिशिया आहेत, म्हणजे त्यांच्या तीन मिलिशिया आहेत, एक तर आहे हिजबुल्ला, दुसरा आहे हमास आणि तिसरं आहे हुती. तर यांच्या बेसेसवरती हे हल्ले करण्यात आलेले आहेत. त्याचं मुख्य कारण असं आहे की गेल्या दोन महिन्यामध्ये जेव्हापासून हमासचा हल्ला झाला इस्रायलवरती, तेव्हापासून जे अमेरिकेचे जे बेसेस होते या दोन देशामध्ये त्याच्यावरती एकशे साठहून जास्त हल्ले या मिलिशियानी किंवा या दहशतवाद्यांनी केले, जे इराण पुरस्कृत आहे. आणि इराणला असं वाटत होतं की अमेरिका त्याला रिस्पॉन्स देणार नाही, परंतु तसं नाही.
जी
यावर्षी हे अमेरिकेचं इलेक्शन इयर आहे आणि यावेळेला अमेरिकन प्रेसिडेंट दाखवू शकत नाही की आम्ही इराणला घाबरतो.
जी
तर शेवटी ते हल्ले झाले आणि त्यामध्ये जवळजवळ चाळीसहून जास्त दहशतवादी मारले गेले असावे अशी बातमी आहे. परंतु त्याच्यामध्ये अजून दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात यायला पाहिजे.
जी
या हल्ल्यामध्ये बी वन बॉम्बर्स वापरण्यात आलेले आहे.
हम्म
बी वन बॉम्बर्स हे अमेरिकेमध्ये स्थित आहेत, म्हणजे अमेरिकेमधून ही विमानं उडालेली आहेत आणि इराक आणि सिरियामध्ये पोहोचलेली आहेत. याच्या आधी जे काउंटर हल्ले अमेरिका करायचे ते या तर ड्रोन्सनी करायचे, ड्रोन्स म्हणजे पायलट नसलेलं विमान, किंवा दुसरं जे युनायटेड स्टेट्सचे जे कॅरियर बेस्ड ग्रुप्स असायचे, म्हणजे त्यांची ज्या विमानवाहू नौका असायच्या इंडियन ओशनमध्ये त्यांची जी त्यांचे जे फायटर एअरक्राफ्ट होते ते हल्ले करायचे. परंतु यावेळेला बी बी वन बॉम्बर्स वापरण्यात आलेले आहे, जे अमेरिकेचे अत्याधुनिक बॉम्बर्स आहेत. आणि एवढंच नाही तर यांची क्षमता ही प्रचंड मोठी आहे. म्हणजे हे बॉम्बर्स आहेत, म्हणजे हे बॉम्ब टाकण्याकरता आहेत, हे नुसते ड्रोन सारखे लहान नाहीत किंवा कॅरियर बेस्ड विमानं जशी लहान असतात तसे नाही. म्हणजे हल्ल्याची जी हिंसात्मक क्षमता आहे ती पुष्कळ आहे. आणि याच्याशिवाय जे अमेरिकेचे जे डिफेन्स सेक्रेटरी आहेत त्यांचं पण एक विधान आहे की ही तर सुरुवात आहे, जोपर्यंत इराण अशा प्रकारचे हल्ले अमेरिकेवरती थांबत नाही आणि त्यापेक्षा जास्त महत्वाचं की जे हुती दहशतवादी आहेत ते लाल समुद्रामध्ये आणि गल्फ ऑफ होर्मुज होर्मुजमध्ये आंतरराष्ट्रीय शिपिंगवरती जे हल्ले करत आहेत तोपर्यंत ते थांबत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे हल्ले हे होतच राहतील. म्हणजे थोडक्यातच इराण, सिरिया, इराक आणि इराण, अमेरिका, इराक आणि सिरिया यामध्ये युद्ध अजून जास्त वाढण्याची शक्यता आहे. परंतु जर यामध्ये जर हुती रिबेल्स जर मारले गेले आणि त्यांचे हल्ले जर आंतरराष्ट्रीय शिपिंगवरती थांबले तर ते भारताकरता चांगलं आहे, कारण भारताचा वीस टक्के व्यापार हा लाल समुद्रातनं जातो आणि या हुतीच्या हल्ल्यामुळे आपले व्यापारी नौका किंवा मर्चंट नेव्हीच्या ज्या नौका असतात त्यांना आता लांबचा वळसा घालून जावा लागतो, यामुळे आपली इंधन सुरक्षा जी आहे ती धोक्यामध्ये येऊ शकते.
जी हेमंतजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर अमेरिकेच्या हल्ल्यात चाळीस जणांचा मृत्यू झालाय. जवळपास पंच्याऐंशी ठिकाणी हे हवाई हल्ले करण्यात आले आहेत. इराक आणि सिरियातील विविध ठिकाणांवरती अमेरिकेनं हे चोख प्रत्युत्तर दिलंय, हवाई हल्ले केले आहेत.